नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे खबर Lite YouTube चॅनलमध्ये. मित्रांनो, खरीप हंगाम येत आहे आणि खरीप हंगामामध्ये शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात पिकांवर येणाऱ्या रोगराईला सामोरं जावं लागतं. याच्यामध्ये कापसाचं एक महत्त्वाचं पीक आणि कापसाच्या पिकावरती पडणारा एक मोठा रोग म्हणजे सेंद्रिय बोंडअळी आणि याच बोंडअळीपासून शेतकऱ्यांचे या शेती पिकांचे नुकसान होऊ नये, त्यांचा बचाव व्हावा यासाठी कृषी विभागाच्या माध्यमातून पाऊल उचलायला सुरुवात करण्यात आलेली आहे. आणि याच अनुषंगाने सेंद्रिय बोंडअळीचा प्रादुर्भाव होऊ नये यासाठी कृषी विभागाच्या माध्यमातून कृषी आयुक्तालयाला या जे काही कापसाच्या वाणाचे बियाणे आहेत या बियाण्याचे वितरण आणि शेतकऱ्यांपर्यंत पोहोचणं आणि त्याची पेरणी यासाठी एक योग्य असं वेळापत्रक देण्यात आलेलं आहे. या वेळापत्रकाच्या अधीन राहून जर कारवाई झाली तर शेतकऱ्यांचा या सेंद्रिय बोंडअळीपासून बचाव होऊ शकतो आणि याच अनुषंगाने कारवाई करावी अशा प्रकारचे निर्देश देऊन हे वेळापत्रक देण्यात आलेलं आहे. ज्याच्यामध्ये बीटी कापूस बियाणे पुरवठा करण्यासंदर्भात निर्देश दिनांक देण्यात आलेले आहेत. याच्यामध्ये उत्पादक कंपनी ते वितरक यांच्यापर्यंत 1 मे ते 10 मे 2025 या कालावधीमध्ये बियाण्याचं वितरण करण्याचे निर्देश हे देण्यात आलेले आहेत. याच्यानंतर 10 मे 2025 नंतर वितरक ते किरकोळ विक्रेत्यांपर्यंत हे बियाणं दिलं जाणार आहे. त्याच्यानंतर किरकोळ विक्रेत्यापासून शेतकऱ्यांना जी विक्री असणार आहे ती 15 मे 2025 नंतर केली जाणार आहे. तर शेतकऱ्यांना प्रत्यक्ष लागवडीचा पेरणीचा जो कालावधी देण्यात आलेला आहे तो 1 जून पासून देण्यात आलेला आहे. अशा प्रकारचं हे वेळापत्रक देऊन या अनुषंगाने कारवाई करावी अशा प्रकारचे निर्देश या ठिकाणी आता कृषी विद्यालयाला देण्यात आलेले आहेत, जेणेकरून येत्या हंगामामध्ये महत्त्वाच्या असणाऱ्या या पिकांना या ठिकाणी कुठल्या प्रकारच्या रोगाचा प्रादुर्भाव होऊ नये ही काळजी या ठिकाणी घेतली जात आहे. आणि हे जर वेळापत्रक या ठिकाणी जर कुठेतरी शेतकऱ्यांच्या माध्यमातून जर फॉलो केलं गेलं तर शेतकऱ्यांचा देखील नुकसान होण्यापासून या ठिकाणी बचाव होऊ शकतो. तर मित्रांनो, अशा प्रकारे एक महत्त्वाची अशी माहिती होती, आपणास नक्की उपयोगी पडेल अशी मी आशा करते. भेटूयात नवीन माहितीसह नवीन अपडेटसह. तोपर्यंत लाईक करा, शेअर करा आणि आपल्या YouTube चॅनलला Subscribe करायला विसरू नका. धन्यवाद.